श्री रामशेठ घरत सामाजिक, शैक्षणिक क्रीडा विकास संस्था यांच्या वतीनं खारपाडा गावातील महिलांसाठी बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयाचं नूतनीकरण तसंच शौचालयापर्यंतचा पन्नास मीटरच्या कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन दादर सागरी पोलीस निरीक्षक नागेश कदम आणि सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासह प्रशांत घरत, लक्ष्मण भोईर, रमेश पाटील, हेमंत मोकल, चंद्रभागा मोरे, रुक्मिणी घरत, उषा कोळी, नलिनी पाटील, पुष्पा म्हात्रे आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
रामशेठ घरत यांनी शौचालय बांधलेलं आहेत आमच्यासाठी, महिलांसाठी. त्यांचा आम्ही आभारी आहेत.
तू बोल.
आई, एक मिनिट. हे बघ. आई, आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी इथे शौचालय बांधलेलं आहे.
कार्यकर्ता आहे रामशेठ घरत.
काय सांगाल आपण याबाबत?
बांधलेलं आहे. अहो, बरोबर आहे. बांध बांधला त्याचाच गागलाचा, लोकांचा काय गागलाचा आहे? त्याने आमची किंमत राखली बिचारीने, बोललो म्हणून राखली ना. सगळा त्यांचा यो हाणलाय, बालद्या काय, संडासांचा काय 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 केला त्याने. आता कोणी नाही केला आमच्यासाठी, महिलांसाठी कोणी केला नाही.